ही जी एकता दौड आहे ती एकते आणि अखंडते करता आहे देशाच्या विकासाकरता आहे आणि स्वर्गवासी सरदार वल्लभभाई पटेल हे लोह पुरुष होते अतिशय कर्तृत्ववान अशा प्रकारचं कार्य त्यांनी देशामध्ये गृहमंत्री असताना केलेलं होतं आणि त्यांचं जयंतीचं निमित्त साधून त्यांची दीडशेवी जयंती आपण साजरी करतोय देशभर साजरी करतोय आणि एकाच दिवशी एकतीस तारखेला सर्व ठिकाणी या एकता दौड काढतोय प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये देखील एकता दौड होते ठाण्यामध्ये देखील आपण एकता दौड एकतीस तारखेला सुरू करतोय साडेसात वाजता ही एकता दौड मासुंदा तलाव येथील अहिल्यादेवी होळकर यांचा जो पुतळा आहे तिथून त्यांना पुष्पहार घालून आपण ती एकता दौड सुरू करणार आहोत आणि हजारोने त्या ठिकाणी या दौडेमध्ये सहभागी होतील लोक माझं सगळ्यांनाच आवाहन आहे की अशा थोर महामानवाची दीडशेवी जयंती एकता दौड म्हणून आपण साजरी करतो रन फॉर द युनिटी आणि ही वेळच आहे की आपण युनिटी करता धावलं पाहिजे तर आपण देखील सगळ्यांनी या एकता दौडमध्ये एकतीस तारखेला सकाळी साडेसात वाजता सहभागी व्हा एकता <स्थाथ> दौडमध्ये चे विद्यार्थी असतील चे विद्यार्थी असतील किंवा निरनिया मंडळाचे असतील क्रीडा स्पोर्ट्स क्लब चे असतील असे सगळे म्हणजे मध्य तरुण वयोगटातले छोटे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आम्ही सहभागी व्हायला नाही सांगितलेलं परंतु तरुणांनी या एकता दौडीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलं